नमस्कार मित्रांनो, उद्या श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा बैलगाडी मैदान एकसष्ट फाटा माळशिरस येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या मैदानासाठी मथुर येणार की नाही हा प्रश्न आता सोशल मीडिया आणि यूट्यूबवरती बऱ्याच चाहत्यांनी विचारलेला आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, सध्या बऱ्याच चाहत्यांनी सोशल मीडिया, यूट्यूब आणि व्हॉट्सअपच्याद्वारे आम्हाला हाच प्रश्न विचारला की उद्याच्या मैदानात मथुर पळणार की नाही. मथुरला काल म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजीच बिंजोडच्या मैदानामध्ये एक फेरा काढण्यात आलेला होता. आज मथुरने आरामच केला आहे, परंतु उद्याच्या मैदानात तो पळण्याबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. बरेच चाहते म्हणतायत की अशी अफवा पसरवली जाते की तो येणार की नाही. सर्वच मथुरच्या चाहत्यांची अपेक्षा आहे की उद्या माळशिरस येथे होणाऱ्या मैदानामध्ये मथुरने पळावे. तसेच या मैदानाचे जे आयोजक आहेत त्यांनी मैदानाबाबतच्या ज्या आढावा मुलाखती दिलेल्या आहेत त्या सर्व मुलाखतींमध्ये त्यांनी हीच इच्छा व्यक्त केली की गेल्या वर्षीची विजेती जोडी म्हणजे बिनजोडचा बादशाह मथुर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा या जोडीने एकत्र पळावे. परंतु सर्जाचा पैरा बहुतेक फिक्स झालेला आहे आणि मथुरच्या बाबतीत अजून कोणतीच अपडेट आलेली नाही की मथुरचा पैरा झालेला आहे की नाही. आणि खरं सांगायचं तर मथुर उद्या माळशिरसच्या मैदानामध्ये पळणार नाही. आता आजच्या रात्री जर राहुलदादांनी स्वतः पुढाकार घेऊन जर एखादा पैरा फिक्स केला तरच आपल्याला उद्या मथुर दिसू शकतो, तोसुद्धा ऑन the spot. पण आत्तापर्यंत मथुर नव्वद टक्के तर फिक्स आहे की उद्या पळायला येणार नाही. आता बऱ्याच मथुरच्या चाहत्यांचा हा भ्रमनिरास असणार आहे की मथुर उद्या माळशिरसच्या मैदानामध्ये पळताना आपल्याला दिसणार नाही, परंतु सध्या हीच कन्फर्मेशन आहे की तो उद्या येणार नाही.